नमस्कार, भजन भक्ती विथ माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज आई वडिलाची महती सांगणारं सुंदर असं भावगीत म्हणणार आहे. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. विसरू नको रे आई बापाला, विसरू नको रे आई बापाला, झिजविली ज्यांनी काया, काया झिजवून धरली शिरावर कृपेची ती छाया रे वेड्या, मिळणार नाही तुला आई बापाची माया, मिळणार नाही तुला आई बापाची माया, मिळणार नाही तुला आई बापाची माया. तुला मिळेल बंगला गाडी, शेतीबाडी मोटार गाडी, तुला मिळेल बंगला गाडी, शेतीबाडी मोटार गाडी, आई बाप मिळणार नाही ही जाण राहू दे थोडी, आई बाप मिळणार नाही ही जाण राहू दे थोडी. म्हातारपणी त्या आई बापाला लावशील भीक मागाया, म्हातारपणी त्या आई बापाला लावशील भीक मागाया, काया झिजवून तुझ्या शिरावर धरली कृपेची छाया रे वेड्या, मिळणार नाही तुला आई बापाची माया, मिळणार नाही तुला आई बापाची माया, मिळणार नाही तुला आई बापाची माया. तुला मिळेल बायको पोर, गणगोत्र मित्र परिवार, तुला मिळेल बायको पोर, गणगोत्र मित्र परिवार, स्वार्थाने भरलेला हा मायेचा बाजार, स्वार्थाने भरलेला हा मायेचा बाजार, जीवनामधली अमोल संधी नको घालवू वाया, जीवनामधली अमोल संधी नको घालवू वाया रे वेड्या, मिळणार नाही तुला आई बापाची माया, मिळणार नाही तुला आई बापाची माया, मिळणार नाही तुला आई बापाची माया.
आई बाप जिवंत असता तू नाही केली सेवा. आई बाप जिवंत असता तू नाही केली सेवा. मेल्यावरती कशाला म्हणतोस देवा देवा. अरे मेल्यावरती कशाला म्हणतोस देवा देवा. बुंदी लाडूच्या पंगती बसवी नंतर तू जेवाया. बुंदी लाडूच्या पंगती बसवी नंतर तू जेवाया रे वेड्या. मिळणार नाही तुला आई बापाची माया. मिळणार नाही तुला आई बापाची माया. मिळणार नाही तुला आई बापाची माया. विसरू नको रे आई बापाला झिजविली ज्यांनी काया. विसरू नको रे आई बापाला झिजविली ज्यांनी काया. काया झिजवून तुझ्या शिरावर धरली कृपेची छाया रे वेड्या. मिळणार नाही तुला आई बापाची माया. मिळणार नाही तुला आई बापाची माया. मिळणार नाही तुला आई बापाची माया. धन्यवाद.